आहे. हे सुभाष शिरोडकरांसाठी किंवा मुख्यमंत्र्यांसाठी नाही, हे लोकांसाठी आहे. पाण्याचे आपण मुबलक जर साठा निर्माण नाही केला तर आपल्याला पुढं भ- भविष्यकाळात आपल्याला अ, फार त्रास होईल.
गाव सर बुडतंय असं काय?
कुठं बुडतं आहे? काय विचार न विचार न करताच अ, हे करतात.
सर सर वॉटर हार्वेस्टिंगाचेर कितें जालां?
आणि दुसरं कसं आहे, समजा काही डाऊट्स असतील तर ग्रामसभा वगैरे वगैरे या म्हणजे विषय न घेता तर कन्सर्न इंजिनियरकडे, कन्सर्न अधिकाऱ्याकडे, कन्सर्न मिनिस्टरकडे बोलता येत.
सर, वॉटर
बघू आम्ही परत एकदा त्यांच्याकडे पीपीटी प्रेझेंटेशन करू आणि त्यानुसार बघू कसं काय त्यांचं रिएक्शन.
वॉटर हार्वेस्टिंगाचे बद्दल कितें विचार?
सांगतो माहिती.
सर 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 तुये हॉस्पिटलाक सर तुम्ही पावूंक ना, कितें सब्जेक्ट केन्ना पूर्ण जातलो?
म्हाजें कितें रे? अरे वा, पळय, सगळ्यात पयलीं म्हटल्यार हांव हांसत उलयता तो इश्यू जाला सद्या. आमचे थोडे पॉलिटिकल लिडर्स आहा, तांकां हांव हांसता तो प्रॉब्लम जाल्लो आहा. सो आतां रडत सगळें सांगपाचें कितें तें पयलो प्रश्न. आतां तुवें हॉस्पिटल चड हांव आतां कांय उलयना, म्हणजे उलोवन उलोवन म्हणजे अशें वाफ घालोवपाची ना. एक्च्युअल फॅक्ट कितें तें सगळें स्टार्ट करता, सुरवात करता तुवें हॉस्पिटल आनी मागीर सांगता. पूण इतलेंच सांगता तुमकां, तुवें हॉस्पिटल जाता तितके बेगीन स्टार्ट जाता. कित्याक काल आयतार आसलो, आयतारचे वर्कर थंयसर कोण कामाक थंयसर नासले. तुमी आयज वचोन पळयशात, काम चालू आहा. आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑलरेडी काम आपले आमची मिटिंग्स घेतली, टेंडर्स दिले, आपले टेंडर वर्क ऑर्डरूय अलॉट केल्या, तीन सेपरेट सेपरेट टेंडर्स जाल्ले आहात. काम बऱ्या पैकी चालू आहा आनी बाय नोव्हेंबर ते कंप्लिटूय जातले आनी इनॉग्रेशनाक सगळ्यांक तुमकांय आपयता.
तुम्ही काल कित्याक येवना म्हणून तुमचो
सर, फुडें प्रॉब्लेम जाता.
हासल्यार कोणाक प्रॉब्लम जाता?
बोवाळ आसलो सर.
हासल्यार तूं हासल्यार.
तूं आयक मरे, स्टेटमेंट मिडिया स्पिचीस दिला तेचेरूच सांगतात मरे कोण कोण ते कळटलें तुका.
सो बाय नोव्हेंबर स्टार्ट जातलो?
डेफिनेटली ऑलरेडी आमची फाटल्या दिसांनी सगळ्या इंटायर ऑफिसरांक सगळी मिटींग जाल्ल्या आनी थंय कामूय इन प्रोग्रेस आहा, सो बेगीन जातलें ते.
नोव्हेंबर सर स्टार्ट जाता जाल्यार.
अरे सगळे इच्छूक जे आतां कळ्ळें, आतां इलेक्शन अडेच वर्सां आतां इच्छूक अळमी भायर सगळी भायर सरतली आतां.
एकच ग्रामसभा ऑपोज तेंचो.